जुळे सोलापुर येथे एका महिलेस मैत्री न ठेवल्यास तोंडावर ॲसिड फेकून जीवे ठार मारण्याची एकाकडून धमकी, सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल. सोलापूर शहरातील एका महिलेने सदर बाजार पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सदर फिर्यादी महिलेसोबत मुंबईत राहणाऱ्या एका तीस वर्षीय व्यक्तीने सोलापूर शहरातील जुळे सोलापुर येथे विनाकारण वाद घातला. तसेच फिर्यादी महिलेवर संशय घेऊन फिर्यादीच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि मैत्री न ठेवल्यास तोंडावर ॲसिड फेकून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. म्हणून सदर आरोपी विरुद्ध सतरा नोव्हेंबर रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सदर बाजार पोलीस करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.